नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक 21 ऑगस्टचा हवामान अंदाज. उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज राज्यात वारे वाहतील. राज्याच्या पश्चिम किनारपट्टी भागात वाऱ्याचा जोर जास्त राहील. तसेच आता राज्यातील पावसाचा जोर कमी झाला असून त्यामुळे आज कोकण विभाग, मुंबई विभाग तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर यांच्या घाटमाथा तसेच नाशिक जिल्हा हे विभाग सोडून राज्याच्या इतर भागात हवामान सूर्यप्रकाश व ढगाळ असे राहील. यापैकी दुपारनंतर खानदेश व विदर्भातील काही जिल्ह्यात पावसाची शक्यता राहील. आज नाशिक जिल्ह्याचा दक्षिण व पश्चिम भाग, धुळे जिल्ह्याचा उत्तर पूर्व भाग, जळगाव, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा या जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच कोकणात पुणे, सातारा, कोल्हापूर यांच्या घाटमाथ्यावर तसेच मुंबई व उपनगरात पालघर, डहाणू, नाशिक जिल्ह्याच्या इतर भागात, नंदुरबार जिल्ह्याचा पश्चिम, उत्तर व पूर्व भाग, धुळे जिल्ह्याच्या इतर भागात, अकोला जिल्ह्याच्या इतर भाग, अमरावती, यवतमाळ जिल्ह्याचा पूर्व भाग, गडचिरोली या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. नंदुरबार जिल्ह्याच्या शहादा तालुक्यात व नंदुरबारच्या पश्चिम भागात थोडा वेळ मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच संभाजीनगर, बुलढाणा, अकोला जिल्ह्याच्या इतर भागात, यवतमाळ जिल्ह्याच्या इतर भागात तसेच वाशिम, हिंगोली, परभणी, बीड तसेच लातूर जिल्ह्याचा पूर्व भाग तसेच नांदेड तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्याच्या इतर भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी एखादे दुसरे ठिकाणी थोडा वेळ पावसाच्या जोरदार सरी पडण्याची शक्यता राहील.
तसेच राज्याच्या इतर जिल्ह्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. यापैकी काही ठिकाणी अचानक स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता थोडा वेळ हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. बार्शी तालुक्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. तालुक्याच्या काही भागात एखादे दुसरे ठिकाणी अचानक स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता थोडा वेळ हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.